सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांच्या अशा कमेंट असतात की पती आणि पत्नी ह्यांचं जमत नसतं. कधी कधी त्यांच्यात इतकं भांडण होतं की ते भांडण खूप टोकाला जातं. काही पती पत्नीचं चांगलं चाललेलं असतं, परंतु कधी सांगितलं शॉपिंगला जायचंय, तर कधी सांगितलं देवळात जायचं आहे, तर कधी सांगितलं एखादा प्रोग्राम आहे तिकडे जायचं आहे, तरी पण ते पती काही ऐकत नसतात. सर्व काही अगदी मनाविरुद्ध होत असतं. अशा वेळेला आपण काय करायचं? कसे राहतील आपले पती आपल्या मुठ्ठीत? मुठ्ठीत म्हणजे काय सांगायचं झालं तर आपल्या काही गोष्टी ज्या खूप महत्वाच्या असतात किंवा कधी कधी आपण छोट्या छोट्या गोष्टीत खूप आनंद शोधत असतो आणि हाच जर आपल्याला मिळत नसेल तर अगदी महिला किंवा पुरुष अगदी कोणीही एकदम अस्वस्थ होतात, बेचैन होतं मन. कारण का की लहान सहान गोष्टी ह्या आपल्याला हव्या असतात आणि त्या मिळत नसतात आणि त्या नाही मिळाल्या की अगदी नर्वस येतो किंवा बेचैन वाटतं. हे अगदी साहजिक आहे, कारण आपण एकत्र घरात राहतो आणि काही गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या नाही. अगदी चार गोष्टी आपल्या मनात असेल परंतु त्याच्यातली एक जरी गोष्ट आपल्या मनासारखी झाली तर आपल्याला सुद्धा खूप आनंद होतो. अशा सर्व गोष्टी लहान सहान गोष्टींमध्ये आपण आनंद शोधतो आणि तोच आनंद कधी कधी आपल्याला मिळाला नाही की मग मात्र सैरवैर होतं, मन बेचैन होतं. आणि ह्या सर्व गोष्टी आपल्याबरोबर होत असतील, तुमच्याबरोबर होत असतील तर आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि ज्यांना कुणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करा, कारण आज असा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आले ज्याला कसलाही तुम्हाला खर्च लागणार नाही किंवा तुम्हाला हा उपाय केल्याच्या नंतर अगदी चांगलाच लवकरात लवकर फरक जाणून येईल. आता पती आणि पत्नी तुम्ही दोघंही राहत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही रात्री झोपता झोपता जिथे तिथे तुम्हाला एका छोट्याशा कागदवर, म्हणजे बघा एवढासा कागद घ्यायचा, अगदी छोटासा कागद घेतला किंवा मोठा घेतला तरीही चालेल, त्याच्यावर काहीही लिहिलेलं नको. आता हा कागद घ्यायचा, कागदात तुम्हाला आपण जो कुंकू लावतो बघा, आपण आपल्या कपाळात कुंकू लावतो, तो कुंकू घ्यायचा आहे आणि तो कुंकू तुम्हाला ती पुडी बांधायची आहे आणि तो कुंकू तुमच्या पतीच्या उशीखाली, म्हणजे जिथे ते झोपतात त्या उशीखाली तुम्हाला ठेवायचं आहे. एवढंच करायचं आहे, ह्याच्या पुढे काहीच करायचं नाही. हा दिवस कुठलाही असू द्या, परंतु तुम्हाला पिरियड नसेल, सुतक नसेल किंवा तुम्हाला म्हणजे तुम्ही शुद्ध असाल त्याच वेळेला हा उपाय करता येईल. कारण रात्रभर आपल्याला हे कुंकू तिथेच ठेवायचं आहे, सकाळी उठायचं आहे आणि ही जी कुंकवाची जी आपण पुडी बांधलेली आहे ती पुडी आपल्याला देवघरात घेऊन जायचं आहे आणि देवघरातलं जे गोमती चक्र तुमच्याकडे असेल, बघा नसेल तर आधीच आणून घ्या, गोमती चक्र घ्यायचं आणि गोमती चक्र त्या कागदाच्या पुडीत जे कुंकू तुम्ही बांधलेलं आहे त्यात ठेवायचं आणि कुंकू तिथेच ठेवायचं, कुठे देवघरातच ठेवायचं. त्यानंतर रोजच्या रोज तुम्ही सकाळी उठलात, आंघोळ केली, देवपूजा झाली की त्यातलं थोडंसं कुंकू आपल्या कपाळी लावायचं. एवढंच काम आहे. बघा, ह्या एवढ्याच कामाने पती तुमच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण करतील. तुमच्या मनातली जी काही लहान सहान आनंदाची गोष्ट आहे ती तुमच्याबरोबर शेअर करतील. किंवा तुम्ही सांगितलं कधीतरी चला आपण मंदिरात जाऊया, तर अगदी चटदशी चटदशी तयार होतील आणि तुमच्यासोबत मंदिरात येतील. काही पूजा विधी आहेत आपल्या घरच्या, त्या अगदी संगतीने पार पाडतील. किंवा तुम्हाला एखाद्या आपल्या मैत्रिणीच्या मित्रांच्या प्रोग्राममध्ये, लग्नामध्ये कुठेही जायचं असेल तिथे तुम्ही सांगितलं तर फटकन अगदी तयार होतील. बायकांना दुसरं काही लागत नाही, फक्त पती आपल्या सोबत यावे किंवा आपल्या काही गोष्टी असतात त्या मनातल्या त्या त्यांनी ऐकाव्यात, आपल्यासोबत त्यांच्या काही गोष्टी शेअर कराव्यात, इतक्याच अपेक्षा असतात. फार मोठ्या अशा अपेक्षा नसतात. बहुतेक स्त्रियांच्या अशा लहान सहान अपेक्षा असतात, असणाऱ्यांच्या मोठ्या अपेक्षा असू शकतात, मी त्याच्या विरुद्ध नाही, परंतु ह्या लहान सहान गोष्टी अगदी नक्कीच आपले पती आपल्याबरोबर शेअर करतील आणि आनंद देतील आपल्याला. तर असा हा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना.